श्री ललिता पंचमीची कथा. श्री Swami Samartha. श्री ललिता देवीची कथा मोठी रम्य असून ती स्कंदपुराणात दिली आहे. श्री भगवान शंकर कैलास पर्वतावर ब्रह्मानंदात निमग्न असताना देवांच्या आग्रहावरून मदन त्यांच्या मनात कामवासना उत्पन्न करण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा भगवान शंकराने आपल्या क्रोधाग्नीने त्याला जाळून भस्म केले. त्याच्या राखेपासून श्री गणेशाने मनुष्याचा पुतळा तयार केला व त्याला सजीव केले. हा बालक मदनासारखा सुंदर होता. श्री गणेशाने त्यास शतरुद्राचा उपदेश करून तपश्चर्येस बसवले. गणेशाने तयार केलेल्या पुतळ्यामध्ये क्रोधाचा अंश होता, म्हणून तो माणूस अतिशय उग्र दिसू लागला. त्याला पाहताच ब्रह्मदेवाच्या तोंडून भंड भंड असे शब्द निघाले. भंड मोठा झाल्यावर फार क्रूर, दुष्ट असा असुर बनला आणि तो Bhandasur या नावाने ओळखला जाऊ लागला. आपल्याला अमरत्व मिळावे म्हणून त्याने गंगेच्या काठी उग्र तप केले. शंकराने प्रसन्न होऊन त्याला अमरत्वाचा वर दिला. शंकराच्या वरामुळे तो फार उन्मत्त झाला. त्याने शून्यका शोणीपूर येथे आपली राजधानी स्थापन केली व राजधानी स्थापन करून देवादिकांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्यावेळी नारद मुनींनी इंद्रास सांगितले की, देवेंद्र, तू पराशक्ती देवीला प्रसन्न करून घे. त्यावेळी इंद्राने एक महायज्ञ केला. त्या पेटत्या होमकुंडातून एक दिव्य महाचक्र वर आले. त्या चक्राच्या मध्यभागी एक दिव्य देहधारी ललिता देवी निर्माण झाली. ती ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या महातेजाने युक्त होती. सर्व देवांनी भंडासुराच्या त्रासाबद्दल सांगताच त्या देवीने त्याचा नाश करण्याचे ठरवले व आश्वासन दिले. त्या ललिता देवीने Bhandasur दैत्याबरोबर चार दिवस घनघोर युद्ध केले आणि पाचव्या दिवशी भंडासुराला सर्व दैत्यांसह ठार मारले. तो पाचवा दिवस शुभ दिवस पंचमीचा होता, म्हणून त्या दिवसाला ललिता पंचमी असे म्हणतात. श्री Swami Samartha. सोमवारी सात ऑक्टोबर रोजी ललिता पंचमी आहे. त्या दिवशी ललिता पंचम ललिता पंचक स्तोत्र नक्की वाचावे. श्री Swami Samartha.